मध्ये आपलं स्वागत. मी महादेव वाघमारे. मावळ तालुक्यामध्ये महाविकास आघाडी कार्यालयामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाची या ठिकाणी बैठक झालेली आहे आणि जिल्ह्याचे अध्यक्ष माजी आमदार जगन्नाथ बापू शेवाळे उपस्थित झालेले आहेत. त्याचबरोबर या ठिकाणचे कार्यकर्ते आहेत, तर आम्ही त्यांच्याकडनं जाणून घेतो. या ठिकाणी दत्तांना पडवळ आहेत. काय सांगाल आजच्या बैठकीविषयी?
मावळ तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष विधानसभा मावळच्या आज आढावा बैठक होती. आमचे जिल्ह्याचे नेते माजी आमदार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष आदरणीय जगन्नाथ बापू शेवाळे, त्याचबरोबर माजी मंत्री आदरणीय मदनजी बापनासाहेब यांच्या प्रमुख उपस्थितीत ही बैठक पार पडली. सर्व पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते. येणारी विधानसभा कशी लढावी आणि त्या संदर्भामध्ये या नेत्यांकडनं आम्हाला सर्वांना मार्गदर्शन झालं. प्रत्येक ठिकाणी बूथ कमिटी आणि गावोगाव कसा दौरा करायचा या संदर्भातली माहिती या नेत्यांनी आम्हाला या ठिकाणी दिलेली आहे. आणि आम्ही सर्वांनी मागणी केलेली आहे की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला हा मतदारसंघ सुटावा यासाठी आमचा प्रयत्न असेल. आघाडी जो निर्णय घेईल, ज्येष्ठ नेते जे निर्णय घेतील त्याचा आपण सर्वांनी पालन करावं असं आमच्या सर्वांना सूचना तशाही ज्येष्ठ नेत्यांनी दिलेल्या आहेत. परंतु राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष या ठिकाणी मागल्या वेळेस चांगल्या मताने उमेदवार निवडून आलेला आहे आणि मावळ तालुक्यामध्ये शरदचंद्रजी पवार साहेब यांना मानणारा मोठा वर्ग आहे. आदरणीय साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही काम करत असताना अनेक प्रश्न या ठिकाणी प्रलंबित आहेत. ते प्रश्न घेऊन आम्ही काही सूचना पण आमच्या नेत्यांकडे केलेल्या आहेत की ते प्रश्न जर मार्गी लागायचे असेल तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा आमदार या ठिकाणी आपल्या विचाराचा आला पाहिजे आणि ते लोकांचे प्रश्न या ठिकाणी मार्गी लागले पाहिजे यासाठी आम्ही काही मागण्या पण केलेल्या आहेत. तर त्या आज ही बैठक या ठिकाणी पार पडत असताना आदरणीय जगन्नाथ बापू शेवाळे असतील, आदरणीय बापनासाहेब असतील यांनी जे मार्गदर्शन केलं ते आमच्या भविष्यकाळामध्ये पक्ष संघटनेला अत्यंत मार्गदर्शक ठरणारं हे मार्गदर्शन ठरलेलं आहे. आणि पुढच्या काळामध्ये आम्ही गाव भेट दौरे काढणार आहे. त्या संदर्भात गावामध्ये जाऊन बूथ कमिट्या करणार आहे. या संदर्भात सुद्धा आम्हाला त्या संदर्भात सूचना पक्ष संघटनेच्या वतीने देण्यात आलेल्या आहेत.
या ठिकाणी ओबीसीचे जिल्ह्याचे नेते आहेत अतुल राऊत, काय सांगाल आजच्या बैठक संदर्भात?
आजची मावळ तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची आढावा बैठक आज संपन्न झाली. पुणे जिल्हाध्यक्ष जगन्नाथ बापू शेवाळे आणि आदरणीय मदनजी बापनासाहेब यांच्या नेतृत्वाखाली ही बैठक पार पडत असताना दोन्ही नेत्यांनी येणाऱ्या विधानसभा निवडणुकीच्या निमित्तानं कुठल्या कुठल्या गोष्टीचे आपण सामोरं जाणार आहोत, कोणत्या पद्धतीने कसं संघटनात्मक काम करायचं आहे, बूथचं नियोजन असेल, प्रत्येक सेलचे पदाधिकारी त्यांच्या नियुक्त्या असतील, या नेत्यांच्या माध्यमातून आपण या ठिकाणी केलेल्या आहेत. येणाऱ्या विधानसभा निवडणुकीच्या निमित्तानं महाविकास आघाडी जो उमेदवार देईल त्या उमेदवाराच्या पूर्ण ताकदीनिशी आम्ही सर्वजण या ठिकाणी ठामपणे उभं राहू. या ठिकाणी असा आशावाद सर्व पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये या दोन्ही नेत्यांना दिलेला आहे. धन्यवाद.
काय नाव आणि काय सांगाल आजच्या बैठकीसंदर्भात?
मी विशाल वैले, मावळ तालुका राष्ट्रवादी युवक काँग्रेस अध्यक्ष, मावळ विधानसभा. आजच्या या बैठकीमध्ये पक्षाच्या वतीने या ठिकाणी दत्तात्रय अण्णा पडवळ यांचा एक मुखाने ठराव केलेला आहे किंवा पक्ष संघटनेकडे आम्ही मागणी केलेली आहे किंवा दत्तात्रय अण्णा पडवळ यांना या ठिकाणी विधानसभेसाठी या ठिकाणी उमेदवारी म्हणून मिळावी, कारण की जेणेकरून आम्हाला प्रत्येक गावामध्ये पक्ष संघटना, पक्ष चिन्ह आणि उमेदवार हा पोहोचवता आला पाहिजे. यासाठी आम्ही पक्षाकडे एकमुखी सगळ्यांनी या ठिकाणी लोणावळा शहराचे अध्यक्ष नासिरभाई शेख यांनी हा ठराव मांडला आणि त्या ठरावावर सगळ्यांनी अनुमोदन दिलेलं आहे. आणि येणाऱ्या काळात राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचा आमदार या ठिकाणी मावळ तालुक्यात आपणास पाहावयास मिळेल असा विश्वास या ठिकाणी व्यक्त करतो.
तर या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे जे जिल्ह्याचे अध्यक्ष आहेत जगन्नाथ बापू शेवाळे, आम्ही त्यांच्याकडनं जाणून घेऊ. बापू, काय आज जे बैठक झालेली आहे या बैठकीमध्ये इच्छुकांची नावं पण डिक्लेअर होत आहेत. महाविकास आघाडी याचाच एक घटक पक्ष म्हणून शरदचंद्र पवार साहेबांचा जो राष्ट्रवादी आहे याकडे मावळ तालुक्यामध्ये कशा दृष्टीनं पाहिलं जातं आणि काय मार्गदर्शन केले, अनेकांच्या नियुक्त्या पण या ठिकाणी या आढावा बैठकीत करण्यात आल्या.
महाविकास आघाडी 288 जागा लढवणार आहे. जागांचं वाटप तिन्ही पक्षांच्या नेत्यामध्ये येत्या 8 दिवसामध्ये होईल. कुठल्या पक्षाला कुठल्या जागा जातील हे त्या वेळेला कळेल. तरीसुद्धा अनेक इच्छुक प्रत्येक पक्षामध्ये जे आहेत त्या सर्व आघाडीतील घटक पक्षांच्या, आमच्या पक्षासह घटक पक्षांच्या इच्छुकांच्यासाठी म्हणून आम्ही हा कार्यक्रम दिलेला आहे की त्या सर्वांनी एकत्र मिळून गाव भेट दौरा सुरू करावा की आम्ही इतके इतके या घटक आघाडीचे हे सर्व उमेदवार इच्छुक आहोत. नेते मंडळी ज्या घटक पक्षाचा विचार करतील, घटक पक्ष ज्या उमेदवाराचा विचार करेल त्याचं काम सगळेजण करतील. आणि त्यासाठी म्हणून त्यांना आता कार्यक्रम दिलेला आहे की बूथ अपडेट करणं, मतदार याद्या अपडेट करणं, गणाचे काँग्रेस कमिटीची स्थापना करणं, ग्राम काँग्रेस कमिटीची स्थापना करणं आणि ह्या सगळ्या हे करून प्रत्येक गावातील घटकापर्यंत, समाजापर्यंत कसं पोचता येईल. निवडणुकीचा प्रचारच सुरू झाला, जरी कुठल्याही घटक पक्षाच्या याला मिळालं तरी पुन्हा प्रचाराला सगळ्यांना जावंच लागणार आहे. म्हणून आम्ही आजच प्रचाराला लागल्यासारख्या दृष्टीने आमची वाटचाल सुरू केलेली आहे. आणि ह्या सगळ्या इच्छुकांच्यासाठी म्हणून मोकळीक दिलेली आहे की नेते मंडळी त्यांच्या त्यांच्या पद्धतीने सर्वे करतील, त्यांच्या त्यांच्या पद्धतीने विचार करतील आणि त्याच्यामधून ज्याचा सर्वे निवडून येण्याच्या दृष्टीनं अनुकूल येईल, मग तो कुठला का घटक पक्षाचा असताना त्याला ती उमेदवारी त्या नेत्यांच्याकडनं फायनल होईल. म्हणून हा घटक पक्ष एवढ्या जागा लढवणार, तेवढ्या जागा लढवणार, जे घटक पक्ष जेवढ्या जागा निवडून आणू शकतात त्याच्याप्रमाणे पहिलं वाटप होईल आणि मग उरलेल्या जागांचं त्याच्या दृष्टीनं ते म्हणजे ह्याच्यामध्ये आग्रही फारसं कोणी राहणार नाही की आम्हाला एवढ्याच जागा पाहिजे तेवढ्याच जागा पाहिजे, यासाठी आग्रही असणार नाही. जिथून ज्यांचा उमेदवार निवडून येऊ शकतो त्यासाठी आग्रही असतील नेते मंडळी, पण त्याचेसुद्धा सर्वे काय सांगतो त्याच्यावरती या गोष्टी सगळ्या निर्भर असणार आहेत. म्हणून कार्यकर्त्यांना आम्ही अशा दृष्टीने आश्वासित केलेले आहे की तुम्ही तुमचं काम चालू ठेवा, सगळेजण एकत्रपणे काम चालू ठेवा, नेते जो देतील निर्णय तो योग्यच निर्णय असणार आहे.
तरी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र गट जो आहे यामधनं मावळ विधानसभेसाठी कुणाचं नाव पुढे केलेलं?
सर्वसाधारणपणे आम्ही असं पक्ष म्हणून आता यांनी जरी ठराव केलेला असला तरी अजूनही पक्षातले अनेक इच्छुक असतील म्हणून मी सांगून टाकलेलं आहे की पक्षातले अजूनही ज्यांची कोणाची इच्छा असेल त्यांनी इच्छा व्यक्त करायला हरकत नाही. हा तसा आपल्याला म्हणजे कुणाला असं एकाच्याच नावावरती शिक्कामोर्तब करता येत नाही. जर आमचाच पक्ष असता ह्याच्यामध्ये फक्त, तर कदाचित आम्ही ते ठरवू शकलो असतो की आपला उमेदवार कोण, पण ही आघाडी आहे आमची, म्हणजे आघाडीला जागा कुणाला मिळणार आहे हाही प्रश्न आहे. आणि त्याच्यानंतर मग जर आमच्या वाट्याला आली तर मग आम्ही आमचा तो विचार करणार आहे की आमचा उमेदवार कोण. म्हणून उमेदवार तर आम्ही फक्त सगळ्यांना मोकळीक दिलेली आहे की ज्याची इच्छा असेल ना तिन्ही घटक पक्षातले त्या सगळ्यांनी एकत्रित फिरा. पण एकंदरीत चित्र असं दिसतं की लोकसभेच्या निवडणुकीला जे मतदान झालेले आहे ते मतदान हे सांगतं की निश्चितपणे आम्ही इथली जागा राखू शकू म्हणण्यापेक्षा चांगल्या मतांनी निवडून आणू शकू. ही आघाडी म्हणून जरी मागच्या वेळेला जरी राष्ट्रवादी पक्षाचा इथला आमदार होता आणि आता राष्ट्रवादीमध्ये जरी स्प्लिट आहे तरीसुद्धा राष्ट्रवादी बऱ्यापैकी म्हणण्यापेक्षा 90% राष्ट्रवादी आमच्याबरोबर हे चित्र दिसतंय. 90% राष्ट्रवादी आमच्याबरोबर आहे हे चित्र दिसते. आणि जर सेना आणि काँग्रेसची मदत जर झाली तर इथली जागा आघाडी म्हणून आम्ही मग ज्या पक्षाच्या वाट्याला जाईल ते निश्चितपणे आमचा आघाडीचा आमदार इथला 100% आम्ही करणार आहोत.
प्रत्येक पक्षाचा एक चेहरा आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचा कोण चेहरा आहे? आता इतर पक्षामध्ये जर पाहिलं अजितदादा गटांचा चेहरा सुनील अण्णा शेळके आहेत, भाजपकडनं बाळाभाऊ भेगडे आहेत, रवींद्र भेगडे आहेत, हे चेहरे आता पुन्हा नितीन मराठे आहेत, हे चेहरे असे पुढे येऊ लागलेले आहेत. तर तुमच्या गटाकडनं असा कोणता चेहरा पुढे आलेला आहे की जनतेने त्या चेहऱ्याकडे पाहिलं पाहिजे?
आता आमच्या पक्षाला 2 वर्ष झाली, म्हणजे स्प्लिट होऊन 2 वर्ष झालेली आहेत. म्हणजे जे जुने चेहरे होते की जे चेहरे म्हणून पुढे येऊ शकतात असे मेजॉरिटीने चेहरे तिकडे आहेत, म्हणजे अजित पवारांच्या बरोबर आहेत. त्याच्यामुळं पक्षामध्ये काम करणारे चेहरे फार कमी आहेत आमच्याकडं आणि त्याच्यातून निवडणार आहे आम्ही. कोणी एक चेहरा असं सांगता येत नाही आणि अध्यक्षाला तर मुळीच सांगता येत नाही की हा अमका चेहरा आहे म्हणून. अध्यक्षाच्या दृष्टीने सगळे कार्यकर्ते, त्याच्यामधून नेते आम्ही सगळे बसून यांचा सगळ्यांचा विचार घेऊन किंवा कोण चांगला चालेल, कोण चांगला पडेल, कोणाला फॉलोईंग चांगला आहे, त्याच्यातून ते ठरणार. एक चेहरा असा पक्षाकडे कधी नसतो, अनेक चेहरे असतात, त्यातला एक चेहरा निवडायचा असतो आणि तो निवडणार आहे आम्ही.
बरं, निष्ठावंतांना संधी भेटणार का आयात झालेल्या उमेदवाराला तुमच्या पक्षाकडनं तिकीट भेटणार?
ते त्याच्या वेळच्या परिस्थितीवर ठरेल. ते जसे सर्वे पुढे येतील, जी मतं पुढे येतील, त्याच्यातून काय करणं योग्य त्याच्याप्रमाणे तो निर्णय होईल. त्याचे बाय अँड लार्ज आज अगोदर ठरवता येत नाहीत, ते परिस्थितीनुरूप ठरतात.
बरं, आजच्या मीटिंगमधनं काय कार्यकर्त्यांना काय संदेश दिला?
दिला ना संदेश त्यांना सगळ्यांना, आघाडी धर्म पाळायचा आहे, तो पाळला आम्ही, तसाच जर पाळला तर पुढचं यश निश्चित आहे हे सांगितलं त्यांना. आणि तिन्ही पक्षाच्या इच्छुकांना एकत्र फिरायला सांगितलंय.
तर मावळ तालुक्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीनं या ठिकाणी जी बैठक झाली, या बैठकीमध्ये महाविकास आघाडीच्या सर्व इच्छुक उमेदवारांना फिरण्यासाठी संदेश देण्यात आलेला आहे. आणि या ठिकाणी ही बैठक महाराष्ट्र राज्याचे माजी राज्यमंत्री मदनजी बापनासाहेब, काँग्रेसचे ज्येष्ठ नेते चंद्रकांत दादा सातकर, तालुका अध्यक्ष दत्ताअण्णा पडवळ आणि जिल्ह्याचे ओबीसीचे नेते अतुल राऊत, त्याचबरोबर विशाल वहिले आणि सर्व कार्यकर्त्यांच्या वतीनं या ठिकाणी बैठक संपन्न झाली. MAVAL 24 TAAS प्रतिनिधी महादेव.